आपल्या मागण्या जोरदारपणे ऐकवण्यासाठी शेतकऱ्यांच्या सर्व जिल्हा संघटनांनी पुन्हा एकदा एकजुटीनं रस्त्यावर उतरण्याची वेळ आता येऊन ठेपलेली आहे. एका दिवसापुरतं का असेना, पण किमान एकदा तरी असं दिसतं की शेतकऱ्यांच्या प्रश्नावर रस्त्यावर आणि संसदेत एकाच सुरात आवाज उठवला जात आहे. इकडे रस्त्यावर ठाण मांडून बसलेले शेतकरी किमान आधारभूत किमतीची MSP मागणी करत आहे, तर तिकडे संसदेत कृषीविषयक संसदीय स्थायी समिती MSPला कायदेशीर दर्जा देण्याच्या शिफारस प्रथमच करत होती. परंतु ही जुगलबंदी एवढी जोशात असूनही सरकारनं औदासिन्य मात्र हटायला तयार नाही. शेतकरी संघटनांनी पुन्हा एकदा जोर पकडलाय. पंजाब आणि हरियाणाच्या खनौरी सीमेवर संयुक्त किसान मोर्चाच्या अराजकीय झेंड्याखाली शेतकरी पुन्हा धरणे धरून बसलेत. दिल्ली मोर्चाच्या वेळी अपुऱ्या राहिलेल्या मागण्यांचं ते आजही मांडत आहेत. किमान आधारभूत किमतीची कायदेशीर हमी, शेतकऱ्यांची कर्जमुक्ती आणि मागचा मोर्चा विसर्जित करताना केंद्र सरकारनं दिलेल्या आश्वासनांची पूर्ती. परंतु काही झालं तरी सरकार शेतकऱ्यांना दिल्लीत येऊ द्यायला तयार नाही. 17 डिसेंबरला संसदेच्या कृषी, पशुपालन आणि अन्न प्रक्रियाविषयक स्थायी समितीनं आपल्या पहिल्याच अहवालातील शिफारसीत शेतकरी आंदोलनातील अनेक मागण्यांचा समावेश केला आहे. MSPला कायदेशीर दर्जा दिला जावा अशी शिफारस या बहुपक्षीय समितीने एकमताने केली. शेतकऱ्यांना कर्जमुक्त करण्याची योजना तयार करण्याची आणि शेतकरी सन्मान निधीची रक्कम 6,000 वरून 12,000 करण्याची शिफारसही या समितीने केली. कृषी उत्पादनांच्या आंतरराष्ट्रीय व्यापाराचे धोरण ठरवताना त्यात शेतकऱ्यांनाही सामील करून घेण्याची मागणीही प्रथमच संसदेच्या पटलावर मांडण्यात आली. रस्त्यावरून संसदेच्या दिशेनं जात असल्याची आशा या शिफारसीमुळे बळकट होत आहे. दरम्यान सरकारच्या वृत्तीत मात्र तीळमात्रही बदल झालेला नाही. 25 डिसेंबरला भारत सरकारच्या कृषी मंत्रालयानं National Policy Framework for Agricultural Marketing हा दशवार्षिक धोरणाचा मसुदा जाहीर केला. या इंग्रजीतल्या मसुद्यावर देशभरातील शेतकऱ्यांकडून केवळ 15 दिवसात त्यावर प्रतिक्रिया ह्या मागवल्या. ते तीन शेतकरी विरोधी काळे कायदे ज्या विशिष्ट मनोवृत्तीतून बनवण्यात आले त्या मनोवृत्तीतून आता हेही दस्तावेज तयार केले गेलेत. शेती उत्पादनाचा बाजार राज्य सरकारच्या अधिकार क्षेत्रात येत असून केंद्र सरकारनं राज्य सरकारांशी कोणतीही सल्लामसलत न करता हा दस्तावेज बनवलाय. आपण आपले उत्पादन बाजारात आणतो तेव्हा त्याची योग्य किंमत आपल्या पदरी पडत नाहीत, हे शेतकऱ्यांचं प्रमुख दुखणं आहे. म्हणून तर MSP म्हणजेच किमान आधारभूत किमतीची व्यवस्था बनवली गेली. आता या व्यवस्थेला कायदेशीर दर्जा देण्याची मागणी शेतकरी करत आहेत. तथापि कृषी बाजार ही गोष्ट केंद्रस्थानी असलेल्या या दस्तावेजात MSPचा साधा उल्लेख सुद्धा केलेला नाही.
त्याऐवजी पीक विम्यांच्या धर्तीवर उत्पादन मूल्य आणि विम्याचा प्रस्ताव समोर ठेवलाय. थोडक्यात सरकार शेतकऱ्याला कोणत्याच आधाराविना मुक्त बाजाराच्या हाती सोपवू इच्छित आहे आणि तो बाजार खाजगी हातात सोपवण्याची तयारी तर रीतसर चालूच आहे. आणि शेती उत्पादन बाजार समितीच्या जागी या खाजगी बाजार उभा करण्याचा कायदा मागे घेणं सरकारला भलेही भाग पडलं असलं तरी आता या व्यापार नीती दस्तावेजाच्या आधारे तोच प्रस्ताव हे सरकार मागच्या दरवाजानं पुन्हा आणू इच्छित आहे. या दस्तावेजात मांडलेल्या काही सुधारणांमध्ये खाजगी बाजार उभारण्याची परवानगी देणं, निर्यातदारांना आणि ठोक व्यापाऱ्यांना थेट शेतातून माल खरेदी करता येण्याची व्यवस्था आणि गोदामाला मार्केट यार्ड समजण्यासारख्याही तरतुदी आहेत. शेतकऱ्यांच्या दबावापोटी जिच्याबद्दलचा कायदा सरकारने मागे घेतलाय ती कॉन्ट्रॅक्ट शेतीची व्यवस्था पुन्हा आणण्याची शिफारस या दस्तावेजात केली आहे. सरकारच्या या नव्या धोरणाची वार्ता देशातील सर्व शेतकरी संघटनांपर्यंत अद्यापही पोहोचलेली नाही, परंतु अशा किसान स्वराज्य संघटनेच्या संयोजक कविता कुरगुट्टी, राजेंद्र चौधरी यांनी लेखी आक्षेप नोंदवत सरकारकडे हा मसुदा परत घेण्याची मागणी केली. परंतु संयुक्त किसान मोर्चानेही या दस्तावेजाच्या प्रती जाळण्याचंही आवाहन केलंय. या सरकारला लोकांची गाराणी सहजासहजी ऐकू येत नसल्यानं भान आंदोलकांनाही अशा बहिऱ्या सरकारला आपल्या मागण्या जोरदारपणे ऐकवण्यासाठी शेतकऱ्यांच्या सर्व जिल्हा संघटनांनी पुन्हा एकदा एकजुटीनं रस्त्यावर उतरण्याची वेळ आता येऊन ठेपलेली आहे.
डॉक्टर प्रसाद पावले यांचे प्रसन्न स्किन क्लिनिक. उपलब्ध सुविधा: इसब, कचकर्ण, जळवात, ॲलर्जी, सोरायसिस, त्वचा कोरडी पडणं, त्वचेवरील पुरळ, नागिन, तर सौंदर्य समस्या, पांढरे डाग, काळे डाग, मुरूम, चेहऱ्यावरील वांग, डोळ्याखालील काळे वलय, सुरकुत्या, केस समस्या, टक्कल पडणं, केस गळणं, कोंडा होणं, चाई, चामखीळ, तीळ, मस इत्यादींवर उपचार. आधुनिक उपचार: chemical peeling, PRP, derma roller, thread lift, excimer laser, RF, Botox. तर आमचा पत्ता: तालुका शिक्षण सोसायटी शेजारी, ST stand समोर, सोमरायनगर, मोहोळ, जिल्हा सोलापूर. मोबाईल क्रमांक 9226838261.